मुख्यमंत्री फडणवीस दिल्लीतून परतल्यावर मुंबईत महायुतीची बैठक पार पडणार आहे. मुंबईत फडणवीस, eknathshinde आणि ajitpawar यांची बैठक होणार आहे. मंत्रिपदांच्या नावावर मुंबईत अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार, कोणाला डच्चू मिळणार, राज्याचं याकडे लक्ष लागलंय. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. निखिल, खरं तर फॉर्म्युला दिल्लीत ठरलाय, मात्र कोणाला मंत्रिपद दिलं जाणार, पक्षांतर्गत कोणाला डच्चू दिला जाणार, हे सगळं मुंबईत ठरणार आहे.
नक्कीच विक्रांत, काल महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि महत्त्वपूर्ण दौरा या ठिकाणी devendrafadnaviसांचा आपल्याला म्हणावा लागेल. मुख्यमंत्र्यांनी delhi गाठलेली आहे आणि या दिल्लीत जाऊन ज्या बैठका आहेत त्या देखील घेतलेल्या आहेत. पक्षश्रेष्ठींना चर्चा केल्याच्या नंतर आता मुंबईत आल्याच्या नंतर मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील आणि त्यामध्येच खाते वाटपासंदर्भात ही चर्चा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण ज्या अनुषंगाने फॉर्म्युला ठरलेला आहे त्यामध्ये वीस बारा आणि दहाचा जो फॉर्म्युला आहे तो ठरलेला आहे आणि या फॉर्म्युल्याच्या नुसार नक्की आता कोणाला कुठली मंत्रिपदं मिळतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या दिवशी mahayuti सरकार महायुतीचं सरकार बहुमताने आलं त्याच्यानंतरच ज्या मंत्रिमंडळाच्या चर्चा सुरू होत्या या चर्चांमध्ये देखील ज्या आमदारांचं रेट कार्ड आहे ते योग्य प्रकारे असेल आणि रेट कार्ड स्वच्छ असेल त्यांनाच मंत्रिपद ह्या सरकारमध्ये देण्यात असल्याचं तीनही पक्षांकडून सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता दिल्लीत झालेल्या बैठकीमध्ये या मंत्रिपदावरती आता कोणाची वर्णी लागते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्या अनुषंगाने तिन्ही महायुतीच्या तिन्ही पक्षांनी रेट कार्ड तयार करण्यात आलेले आहे तर त्या अनुषंगाने आमदारांचं रेट कार्ड पाहूनच त्यांना मंत्रिपद आहे ते देण्यात येईल अशी चर्चा आहे ती पाहायला मिळेल. काल झालेल्या बैठकीमध्ये पुन्हा जी जुनी मंत्रिपदं होती त्यांनाच पुन्हा एकदा मंत्रिपद देण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवण्यात येते, परंतु काही नवीन चेहऱ्यांना संधी देखील यामध्ये देऊ शकतात. ज्या अनुषंगाने अडीच वर्षाच्या काळामध्ये महाविका महायुतीने जी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत आणि या महत्त्वपूर्ण निर्णयांमध्ये ज्या आमदारांनी mahayuti सरकारसाठी पूर्ण योगदान दिलेलं आहे त्यांच्यासाठी ही संपूर्णपणे महत्त्वपूर्ण असणार, कारण त्यांच्या गळ्यात ही मंत्रिपदाची माळ आहे ती पडू शकते. त्यामुळे काल दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर आज मुंबईमध्ये येऊन मुख्यमंत्री devendrafadnavis असेल हे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर आजची बैठक देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि कालच्या दिल्लीच्या दौऱ्यानंतर आजची जी बैठक आहे ती मुंबईमध्ये होऊ शकते या ठिकाणी. विक्रांत.
खरं आहे निखिल, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणता त्याप्रमाणे दिल्लीमध्ये पार पडलेली बैठक ही सुद्धा महत्त्वपूर्ण होती आणि आज मुंबईत जी बैठक पार पडते ती सुद्धा मंत्रिमंडळ विस्तारासाठी महत्त्वाची आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.